हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आजचा आपला स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे आपण आहो Mumbai त आणि आपण जात आहोत आज पगोडा बघायला. तर Mumbai मध्ये खूप सुंदर सुंदर खूप सुंदर सुंदरच म्हणजे ठिकाणं आहेत आणि त्यातल्या त्यात एक खूप सुंदरसं असं एक स्थळ आहे जे खूप सुंदर आहे, ते म्हणजे पगोडा. तर इथे बुद्धांची मूर्ती वगैरे आहे आणि त्याचबरोबर खूप सुंदर म्हणजे ते पाहण्यालायकच आहे. आणि अगदी आपल्याला समुद्रातून जायचं आहे मधनं आणि आपण जाणार आहोत जहाजाने. तर त्याआधी आम्ही आता रूममधून निघालो, तयारी वगैरे झालेली आणि आता आम्ही जात आहोत लोकल ट्रेननी. लोकल ट्रेनचा प्रवास करावा म्हटलं, कारण आम्ही थोडंसं आम्हाला उशीर झाला होता आणि लोक आमच्याबरोबर सिनियर सिटीजन्स तर आहेच आणि छोटे बच्चेसुद्धा आहेत. त्याच्यामुळे मग आम्ही काय करतो, सकाळी सकाळी थोडंसं म्हणजे ऑफिसची Mumbai म्हटलं आणि लोकल ट्रेन म्हटलं की ते हार्टलाईन आहे त्यांची. आणि तिथे एवढी गर्दी असते ज्यांच्या ऑफिस टायमावर जाताना आणि निघताना, म्हणजे पाच चारच्या नंतर सात वाजेपर्यंत आणि सकाळी आठ ते द जवळपास दहा अकरा वाजेपर्यंत खूप गर्दी असते. त्याच्यामुळे आम्ही मग मधला टाईम पकडला, थोडंसं मध्येच आम्ही दुपारीच निघालो, तर त्याच्यामुळे थोडीशी इथे गर्दीसुद्धा कमी दिसत आहे. नाहीतर गर्दीला काय सांगायचं, खूप गर्दी खूप गर्दी आहे. गर्दीला काही इथे काढच नाही. म्हणजे तुम्ही कुठेही पहा, Mumbai त कोणत्याही किनाऱ्यावर पहा, अगदी लोकं तुम्हाला असे धावत पळतच दिसत असेल. एक बॅग घेतली की चालले, म्हणजे धावत धावतच निघाले ते. त्यांना माहीत नाही जेवायची फुरसत आहे की काय नाही माहीत नाही. खूप गर्दी आणि यालाच म्हणतात Mumbai. आणि तसं तर आम्ही अजून एकही याची Mumbai अजून बघितलेली नाही म्हणू शकतो, कारण Mumbai खूप मोठी आहे आणि Mumbai चा आम्ही काहीसा पार्ट्स थोडं थोडं बघत आहोत. तीन चार दिवसात काय Mumbai बघणार आहोत आपण? Mumbai बघायला जवळपास आपल्याला तिथे वर्षभर राहावं लागेल, तेव्हा आपल्याला Mumbai कळून येईल. पण Mumbai मध्ये खूप प्र म्हणजे खूप सुंदर सुंदर स्थळ आहे जे तुम्हाला पाहण्यालायक आहेत. तर त्यातलंच एक स्थळ आहे जे आज आपण जात आहोत, ते म्हणजे पगोडा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि जवळपास आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही येताना मग टॅक्सी केली. टॅक्सीनंतर म्हणजे लोकल ट्रेन, हे बघा लोकल ट्रेनमध्ये आलो आणि लोकल ट्रेनमध्ये आम्ही स्पेशल लेडीज डब्यात बसलेलो होतो, त्याच्यामुळे आणि दुपारची वेळ होती, त्याच्यामुळे गर्दी काही नव्हतीच नव्हती, अशी खाली खालीच ट्रेन होती आणि मस्तपैकी सगळ्यांना सीट वगैरे मिळाल्या आम्हाला बसायला. <clears throat> इथे पियूनी मस्तपैकी एक सीट स्पेशल घेतली, मी एक सीट स्पेशल घेतली. असं आम्ही आलो पगोडा. पूर्ण बुद्धांचे म्हणजे पूर्ण बुद्धांचे हे मूर्ती वगैरे ते नाही का तिथं सगळ्यात पगोडा. हा मध्ये रस्ता, साईडनी पूल आहे, साईडनी समुद्र आहे, आणखी समुद्राचे काठ आहे. तर बघूया, हा आहे साईडनी असा आणि हा मध्ये छोटासा पूल, पुलाला काठ नाही आहे.
समोर चाललो.
घेताय सगळं येतं घेऊ दे. पप्पा नाही, आई कुठे?
पाच जण थोडी काही बी काम थोडं ना माहित आहे.
पाहायचं लक्ष ठेवायचं आपल्या लोकांवर आपण.
तू तू कस तू का पप्पा कुठं नाही, पप्पा कुठं नाही, तसं तू सर्व काहीच नाही माहित
कुणाले?
तुला.
मला कसं आता पंधरा वर्ष झाले लक्षात. अय तलाव इथे नाही आहे बाबू, समुद्रच आहे सगळे. तिथं तलावाची नावं नाही आहे.
मग इकडे असं का नाही अर्धे पेड
अर्धे पेड म्हणजे तिकडे समुद्र आहे तिकडे पसरून, इकडे घर नाही आहे आता.
इकडे कोण पसरलं? हा
मला नाही माहीत.
मन झाला तेव्हा आपण घेता बिचारा येऊन पकडून गेला.
नाही, इकडे पसरलं पाहिजे. आपणच चाललो, इथे तिकीट लागते. पॉपी है ना हमारे साथ.
थकले भागले पोरं, चांगले खाऊन पिऊन दाबून आहे म्हणा, काही थकले भागले नाही मग येतो थकून जातील नाही का. बापरे, याला पाय किती ऊन लागत आहे का पाऊस लागत आहे का?
हो ना, सनस्क्रीन नाही लावलं.
अरे बापरे, पोरगी होय का रे एखादी टॅन पडशील?
हा
पोरगी होय का? कोणी देणार नाही, कोणी मागणार नाही.
कोण का म्हणते?
पोरगी होय का म्हणतो एखादी लग्न <laughs> पोरगी होय का म्हणतो लग्न करायचं आहे तर काळा पडशील तर मागणार नाही.
चुप राह ना. पोरगी मध्ये पाहते ना पण
अरे हो, ते बरोबर आहे. पोरगी तर आता पाहणार नाही, नाही का, दातच दिशील, बाकी काही दिसणार नाही. हो हो, जा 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 जा, तुलाच रस्ता देता जा.
हम्म मन
पोलीस आले आहेत.
म्हणून म्हणतो तुला मन मन
ते थांबून जाऊ,
पाय ते ऑटोवाल्याने तिथवरी नेलं.
ते मच्छीवाले
अच्छा,
ते थांबून जाऊ, बसून जाऊ ना घुस तिकडे
मग हे दोघं माणसं कुठे थांबले? इकडे पगोडा आहे, पगोडा. पूर्ण समुद्र आणि आमच्या मागे पूर्ण झाडी,
पगोडा मंदिर आहे. हा मंदिर आहे का मम्मी?
पाण्यामध्ये लोक.
बुद्धाच्या पूर्ण मूर्ती आहेत. जाणार जहाजातून. हा तो पगोडा, तो तितके दूर आहे पगोडा, तिथे जायचं आहे तर पूर्ण जहाजाने जायचं. <laughs> तर चला, बघता बघता आता आपण आलो आहोत बोटजवळ. आपल्याला या जहाजाने जाता जायचं आहे समोर, कारण की समुद्रामधनं जायचं आहे आणि पगोडा पाहायला. तर तसं तर बाय रोड पण आहे, पण रोडने गेलं तर आणखी जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे मग जहाजाने आम्ही जात आहोत, त्याच्यामुळे थोडा कमी वेळ लागतो. आणि पाऊस तर पडत होता, पण म्हणजे आज पाऊस नव्हता, त्याच्यामुळे जास्त सुरू होते. जेव्हा पाऊस असतो शायद तेव्हा नसेलही राहत, तर मग तेव्हा बाय रोड बस वगैरे असते, बसने जावं लागतं. तर आता आम्ही जातो आणि ते जवळपास भरपूर एका वेळेस शंभर पन्नास शंभर तरी लोकं बसत असेल, एवढी तरी ती मोठी बोट होती. आणि सोबत तिथे म्हणजे एक कोणी डुबू नये त्यासाठी म्हणून ते हे सुद्धा होते तिथे, जॉकेटसुद्धा होते. पण आम्हाला काही जॉकेट वगैरे दिले नाही आणि बसायची मस्त व्यवस्था होती.
म्हणजे तेवढं काही पाणीच पाणी होतं, पण काठाकाठ्याने असं जायचं होतं त्याच्यामुळे. आणि मस्त हवा, जशी ती बोट सुरू झाली तशी ती हवा इतकी सुंदर यायला लागली, पूर्ण असं गार गार वारं येत होतं. आणि आम्ही मुद्दामच म्हणजे शेवटी शेवटी बसलेलो आणि तिथे काहीचे फोटो म्हणजे तिथे फोटो छान येईल त्याच्यामुळे आम्ही माणसांच्या समोरच्या गर्दीत नाही बसलेलो, जिथे खूप गर्दी होती थोडीशी. समोर समोर बोटच्या होती थोडीशी आणि मागे मागे काहीच नव्हतं. अशा प्रकारे आम्ही तिथे फोटोज, व्हिडिओ व्हिडिओज वगैरे काढले आणि सेल्फीज वगैरे घेतल्या. तर इथे बघा पाणी काही असं फारसं काही खूप छान नव्हतं, पाणी खूप असं पिवळं पिवळं पाणी होतं ते, तर त्याच्यामुळे ते पाणी इग्नोर करा, पण मात्र ते समुद्राचं पाणी होतं, खारट पाणी तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर इथे आणखी आम्ही मस्तपैकी काहीसे फोटो वगैरे काढलेले. ते मी आणि आयु आम्ही दोघेजण एका साईडला बसलेलो आणि म्हणजे मुद्दाम या साईडने येऊन बसलेलो, कारण मला इकडनं फोटो वगैरे काढायचे होते. अजून आपला जहाज सुरू व्हायला, बोट सुरू व्हायला वेळच होती, तर त्याच्यामुळे आम्ही फक्त जस्ट सेल्फी काढायला लागत होतो आणि सोबत फोटोचं काढतो. सगळेजण आपापल्या फोटोजमध्ये गुंग झाले होते. आणि सोबत जसं जसं तो आता जहाज हळूहळू हळूहळू सुरू होत होता, कारण यांचा टाईम असतो, त्या टायमावर ते नेतात आणि एका टायमावर ते आणून सोडतात. म्हणजे पगोड्याला आपल्याला नेतात. अगदी काही खूप वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनटात आपण पगोडा त्या जहाजाद्वारे आपण जातो. फार फार मोठ्या मुश्किलने मला वाटतं दहा दहा मिनटं वगैरे लागत असेल, दहा ते पंधरा मिनटं बस. आणि जहाजाने आणि कसं लोकं यायचे होते त्याच्यामुळे ते वाट पाहत होते. इथे एका वेळेस मी सांगितल्याप्रमाणे पन्नास तरी लोकं शायद बसत असेल, त्यापेक्षा जास्त पण कमी नाही. तर त्याच्यामुळे ते पूर्ण जहाज भरल्याशिवाय ते सुद्धा जहाज सोडत नाहीत, कारण ते पूर्ण जहाज भरा, इथे दोन तीन जहाज चालतात आडू म्हणजे पाडत पाडत, आणि बरोबर आपल्याला ते तिथे नेऊन सोडल्यानंतर ते आणखी आपल्याला तीन चार तासांनी घ्यायला येतं. तुम्ही नंतर कोणत्याही जहाजाने जाऊ शकता. इथे पाचशे रुपये पर कॅन्डिडेटनुसार फी होती, म्हणजे नेणं आणि आणणं, सॉरी शंभर रुपये, शंभर रुपये नेणं आणि शंभर रुपये आणणं असं काहीतरी होतं. तर अशा प्रकारे मग आम्हाला नेलं त्यांनी आणि तिथून मग इथे यायला आणखी त्यांच्याच बोट असतात, त्यां त्यांनीच यायचं असते. तर इथे बघा आता सुरू झाली आहे बोट वगैरे. आणि बघा हे समोर तिकडे ते जहाज आहे, तिथूनच आम्हाला घेतलेलं होतं यांनी. आता समोर समोर आम्ही जात आहोत आणि छान होतं, मस्त तिथे फिरता येत होतं, कारण की खूप जास्त काही गर्दी नव्हती. तर हे मुंबईत सगळे फिरणेवालेच होते आणि इकडे आमची एक गँग वेगळीच बसलेली होती, आम्ही शेवटी शेवटी असे बसलेलो होतं. तिथे काहीसे मी आणखी फोटोज वगैरे सगळ्यांचे वगैरे क्लिक केले. आणि आता दुपारची वेळ होती त्याच्यामुळे सगळ्यांना तहान वगैरे लागलीच होती. तर अशा प्रकारे मग आता आम्ही सगळेजण बसलेलो. इथे रेंज वगैरे नव्हती कव्हरेजला, ज्यांच्यात फक्त एक जिओचीच होती शायद, मग बाकी कशाचीच नव्हती. आमच्या तर मोबाईलला रेंजसुद्धा नव्हती किंवा काही नव्हतं. आणि इथे मग पियू आम्ही सगळ्यांचे, मला असं वाटलं वाटलं की त्यांचे त्यांचे मस्तपैकी फोटो वगैरे काढत गेलेली.
आणि त्यानंतर मग आता आणखी म्हणजे फोटोज वगैरे सगळेजण आपापल्या परीनेच काढतच होते. आणि त्याचबरोबर मग सगळ्यांना थोडीशी लागलेली होती भूक, तर यांनी आणले होते फुटाणे, माहीत नाही त्यांना कुठून मिळाले होते, तर त्यांनी फुटाणे वगैरे घेतलेले होते आणि मस्त त्या जहाजामध्ये मस्तपैकी फुटाणेच खात होते. काहीशी मुलं वगैरे होती ती रील्स मस्त बनवत होती अगदी त्या मोबा जहाजाच्या काठावर आणि समोर समुद्र. माहीत नाही यांना कशी भीती वाटत नव्हती की काय मोबाईल वगैरे तर समुद्रात पडेल किंवा काय, तर माहीत नाही. मला इतकी भीती वाटत होती, मी अगदी मोबाईल इकडे साईडला ठेवून दुरूनच फोटो काढत होती, कारण भीती होती एक तर मोबाईल जाईल याची, पड पडला तर मग तो काही तिथून भेटायचा नव्हता, कारण तो अख्खा समुद्र आहे. तर अशा प्रकारे आणि बघा बघता बघता आम्ही आता जवळ आलेलो आहे आणि जसं जसं त्या याच्या जवळ जातो पगोड्याच्या तसं तसं ते जहाजाची स्पीडसुद्धा अशी वाढत जाते. आणि काय ही हवा, म्हणजे अख्ख्या मुंबईमध्ये मी इतकी सुंदर हवा बघितलेली की खूप मस्त अशी बिलकुल गार गार वारा आणि तो ना समुद्र समुद्रकिनारा म्हणजे खूपच सुंदर. याच्यावर एक गाणं आहे त्याप्रमाणे खरंच तो अतिशय सुंदर समुद्रकिनारा. म्हणजे प्रत्येक आता सात बेटं असल्यावर मुंबईमध्ये तो समुद्रकिनाराचा किनाऱ्याचा आहे आणि त्याचे जे हवा वगैरे असते आणि ते पाणी खरंच मन अगदी भारावून जाते सगळं पाहून आणि खूप छान वाटतं, अगदी प्रसन्न होतं. म्हणजे आपण जर थोडेसे रुसले फुगले असलो तरी ते पाहून वातावरण पाहून मस्त मन असं अगदी प्रसन्न प्रफुल्लित होतं, अशा प्रकारचं ते वातावरण असतं. आम्ही दोन चार जे समुद्रकिनारे पाहिले ते अगदी अतिशय सुंदर. आम्हाला काही भरपूर तर पाहायला मिळालं नाही, पण जेवढे मिळाले तेवढे खूप मस्त होते. तर चला लकीली याच्यामुळे सम Mumbai आणि शूट करता करता मग स्वतःचे फोटो शूट करता करता आणखी इथे काही मला जहाज म्हणजे दिसले तर ते रिटर्न जाणारे होते, जे की पगोडा बघ बघितलेल्या लोकांनी जे बघितले आणि बघितल्यानंतर जे जहाज रिटर्न जात होते ते आणखी शेवटी जिथनं आपण बसलो तिथेच होते.
खूप सुंदर आहे असं म्हणू शकतो. आणि इथे मग मी बसून म्हणजे एका साईडने बसून होती, बसून बसूनच मग आपले काही रील्ससाठी वगैरे घेतले मी फोटोज वगैरे. तर रील्स करायसाठी म्हणून काहीशी व्हिडिओ वगैरे मी घेत शूट करत होती.
आणि इथलं पाणी मात्र छान होतं, असं स्वच्छ निर्मळ असं छान पाणी दिसत होतं ते. आणि त्याच्यामुळे ते पाणी लहरे आणि तो हवा म्हणजे खूप सुंदर असं, म्हणजे त्याच्यामुळे मी तिथला स्पेशल व्हिडिओ घेतला. आणि मग त्यानंतर असे आता आम्ही आमच्या सगळ्यांचा ग्रुपचा आणखी फोटो घेतला. आईचं काहीतरी विचित्र काम नेहमीच सुरू राहतं, त्याला कुठेही गेलं तरी चैन पडतच नाही. तर त्याचं काहीतरी अजीबोगरीबच काम सुरू होतं, कोणाच्या ना कोणाच्या खोड्या काढणं असं सुरू होतं. तर हे बघा, आणि इथे मग आम्हाला स्पेशल दिसलं ते म्हणजे इथे लाईटाचे खांब दिसले. तर मला हे पाहून म्हणजे आश्चर्य वाटलं की समुद्रकिनारी असे कसे लाईटाचे खांब असू शकतात. मग कळलं की आता आला आहे पगोडा, आता इथनं पगोडा बिलकुल आलेलाच आहे. आणि त्यासाठी म्हणून ते त्यांचे म्हणजे इथून इथपर्यंत शायद लाईट असावी किंवा रस्ता, इथे रस्तासुद्धा आहे बघा, तुम्हाला साईडने दिसत असेल, इथे रस्तासुद्धा आहे. आणि म्हणजे हा रोड नाही आहे इथून जिथे पगोड्यात जायला, पगोड्याचा वेगळा रोड आहे, तो मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल. तर तुम्ही समोरचा येणारा ब्लॉगसुद्धा नक्की बघा. हा फक्त आहे इथून आपल्याला आणून ठेवलेला आहे, त्यांनी जहाजवाल्यांचं काम केलं, जहाजवाल्यांनी आपल्याला पगोड्याला आणून सोडलं. तसा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्ही समोरचा ब्लॉग नक्की बघा, तिथे तुम्हाला मी पूर्ण पगोडा दाखवेल. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बाय फ्रेंड्स, भेटू असं.